नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. माळी समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य vadhu var melava आयोजित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच vadhu var मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकू. वळूयाच्या विषयाकडे. माळी vadhu var melava ऑक्टोबर 2024. हा vadhu var melava आहे येत्या 6 तारखेला, म्हणजेच 6 ऑक्टोबर 2024 रविवारचा दिवस आहे. आणि म्हणूनच माझी सर्व वधूवरांना विनंती आहे की तुम्ही हा vadhu var melava जरूर अटेंड करा. या vadhu var मेळाव्याची वेळ आहे संध्याकाळी 8 वाजता आणि ठिकाण आहे तुमच्या घरीच, कारण हा ऑनलाईन vadhu var melava आहे. तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरून किंवा मोबाईलवरून लॉग इन करून हा vadhu var melava अटेंड करू शकता. पण वधूवरांनो, मी तुम्हाला एक गोष्ट अशी सजेस्ट करेन की melava जॉईन करायच्या आधी एक गोष्ट कन्फर्म करा की तुमचा लॅपटॉप असेल, टॅबलेट असेल किंवा मोबाईल असेल, ज्या कोणत्या डिव्हाइसवरून तुम्ही vadhu var melava अटेंड करणार आहात त्याची बॅटरी प्रॉपरली चार्ज आहे ना हे चेक करा. दुसरी गोष्ट अशी की melava जॉईन करायच्या आधी तुमचे इयरफोन्स आणि तुमचा माईक व्यवस्थित चालतोय ना हेही चेक करून घ्या. जर तुमचे इयरफोन्स नीट नसले तर काय होईल की vadhu var मेळाव्यात जे कम्युनिकेशन होतंय ते तुम्हाला ऐकू येणार नाही आणि तसंच तुमचाही आवाज इतरांना कळणार नाही. या vadhu var मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे 0, कारण हा 100% विनामूल्य vadhu var melava आहे. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. VS matrimony विवाह स्वप्नपूर्ती या संस्थेने हा vadhu var melava आयोजित केलेला आहे आणि हा त्यांचा 95th vadhu var melava आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या vadhu var मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.